त्यांना विनंती करतो का आपल्या जिल्ह्यातील माजी भयभीत आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी
तालुक्यामध्ये आपले हल्ला झाला. आज नांदेड जिल्ह्यात सर्व
कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्यांना सुरक्षा द्या. कर्मचाऱ्यांना संरक्षण द्या. कर्मचाऱ्यांना संरक्षण, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. तो एक विषय नसून त्याच्यानंतर पुढे त्याच्या घटना घडत असतात, तशा घटना घडू नये आणि आपण तलाठी विनंती करतो की तुम्ही घाबरण्याचं काहीच कारण नाही, आपण सर्व एक आहोत. मी आताच तलाठी मंडळ अधिकारी खूप भयभीत आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी सर्वांचं मार्गदर्शन करावं.
हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यामध्ये आपले तलाठी बांधव श्री संतोष पवार यांच्यावर जो
काल वसमत तालुक्यातील हट्टा मंडळामध्ये आडगाव रंजे या तलाठी सज्जाचे आमचे तलाठी बंधू श्री संतोष पवार हे नेहमीप्रमाणे आपलं कामकाज आपल्या सज्जावरती सज्जाच्या कार्यालयात बसून कर पार पाडत होते. याच वेळी तिथे एक माथेफिरू तरुण त्या ठिकाणी आला आणि ज्याचं कोणत्याही प्रकारचं काम त्या संबंधित तलाठी यांच्याकडे प्रलंबित नस नव्हतं तरीसुद्धा तो त्यांच्यासोबत हुज्जत घालायला लागला आणि दोघांमध्ये थोडीशी बाचाबाची झाली आणि तेवढ्यात काही कळण्याच्या आत त्या माथेफिरू तरुणाने आमचे तलाठी बंधू संतोष पवार यांच्या डोळ्यामध्ये मिरची पूड टाकली आणि लगेच खिशातून चाकू काढून सपासप वार करायला सुरुवात केली आणि चाकूचे वार वर्मी बसल्यामुळं आमचे तलाठी संतोष प पवार हे जागीच गतप्राण झाले. गावातील काही नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेऊन त्यांना पुढील उपचारासाठी परभणी येथील शासकीय रुग्णालयामध्ये हा हलविण्याचा प्रयत्न केला, परंतु रुग्णालयात पोहोचण्याच्या पूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं संबंधित डॉक्टरांनी त्या ठिकाणी घोषित केलं. ही अतिशय निंदनीय आणि निषेधार्ह अशी बाब आहे. या घटनेमुळे संपूर्ण Maharashtra तील तलाठी संवर्ग हादरलेला आहे. सर्वांमध्ये एक भीतीचं आणि दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
कारण त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं काम प्रलंबित नसताना विनाकारण एका तलाठ्याचा निर्घृण अशा पद्धतीनं खून त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या बाबीचा नांदेड जिल्हा तलाठी संघ, नांदेड जिल्हा महसूल कर्मचारी संघटना, राजपत्रित अधिकारी संघटना, कोतवाल संघटना या सर्व संघटनांनी जाहीर निषेध केलेला आहे आणि त्या संबंधाने आज संपूर्ण Maharashtra भर एक दिवसाचं लाक्षणिक कामबंद आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. त्यामध्ये नांदेड जिल्हा सुद्धा सहभागी आहे. आज आम्ही संपूर्ण काम बंद करत आहोत.
में तलाठी का ये हुआ है, तो क्या कहना चाहिए?
Maharashtra तलाठी संघ नांदेड़ की ओर से वसमत तालुके में हमारे कलीग पवार साहब पे जो हल्ला हुआ, जिसमें उनकी मौत हुई, उसके लिए नांदेड़ की ओर से हम उसका निषेध व्यक्त करते हैं. साथ ही हम शासन से तीन प्रमुख मांगनियाँ मांगते हैं कि सबसे पहले फास्ट ट्रैक में केस चलाया जाए और उस आदमी को फांसी की सज़ा दी जाए. दूसरा, जो फील्ड पे काम करते हैं उनको प्रोटेक्शन दी जाए दिया जाए. और तीसरी हमारी मेजर मांगनी ये है क्या तलाठी जो अकेले थे, कमाते थे, उनके फैमिली में से किसी एक को अनुकंपा के तौर पे उनको लिया जाए और कुछ कैश ग्रांट इमीडिएटली उनको दिया जाए. धन्यवाद.
दोषियों को क्या डिमांड क्या है सरकार?
दोषियों को फास्ट ट्रैक में जाकर उनको फांसी की सज़ा दी जाए और साथ ही जो फील्ड पे काम करते हैं उन सभी लोगों को प्रोटेक्शन दिया जाए.
मीडिया से अपील.